नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज मी स्पष्ट करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी नवीन पर्याय जाणून घ्या सविस्तर माहिती. जुन्या पेन्शन प्रमाणे मिळणार लाभ. राज्य शासनाने आता पुन्हा एक नवीन फॉर्म्युला घेऊन ही जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा पुढे आणली आहे. त्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. तर राज्यातील कर्मचाऱ्यांच्या साठी पेन्शनसाठी नवीन पर्याय जाणून घ्या. संबंधित बातमी ही लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन करता नवीन पर्याय देण्याच्या संदर्भात राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात येणार आहे. ज्या राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू न करता राष्ट्रीय पेन्शन योजना मध्ये बदल करून नवीन पेन्शन प्रणाली अंमलात आणली आहे, त्याप्रमाणेच विचार सुरू असून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार नाही. तर ही पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार नाही. पेन्शन नवीन पेन्शन पर्याय हा दिनांक एक अकरा दोन हजार पाच पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू न करता निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापासून अंमलात येणार असल्याचे सांगण्यात येते. ज्या दिवशी शासनाचा निर्णय निर्गमित होईल त्या दिवसापासून हे पेन्शन लागू होईल अशा प्रकारचा याचा अर्थ आहे, ज्यामुळे कोणालाही थकबाकी मिळणार नाही. आता इथे आता जर पेन्शन मिळाल मिळाल लागू केले तर त्या जी आर पासून पाठीमागच्या तारखेचं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला थकबाकी मिळणार नाही, अशा प्रकारची राज्य वित्त आयोगाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. पेन्शन बाबत राज्य शासनाने गठीत केलेल्या समितीच्या अहवालास राज्य सरकार ही कर्मचारी संघटना आणि राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी या महासंघाने दर्शवलेल्या सदर पेन्शनच्या पर्यायास सकारात्मक पाऊल उचलण्यात येणार आहे आणि त्यानुसार जुन्या पेन्शन प्रमाणे मिळणार सर्व लाभ. असं सांगितलं की जुनी पेन्शन प्रमाणेच लाभ मिळणार आहेत, फक्त पर्याय हा नवीन असेल. या नवीन सुधारित पेन्शन मध्ये जुनी प्रमाणेच सेवानिवृत्ती योगदान असेल, अर्जित रजेची रोखीकरणही तसेच असेल, गट विमा योजनेची रक्कमही मिळणार आहे. हा राष्ट्रीय प्रणाली पेन्शन प्रणालीतील कपाती पूर्वीप्रमाणेच सुरू राहतील. तर सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यास मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम म्हणून दिली जाणार, यावर दैनिक भत्ताही देखील देण्यात येणार आहे. म्हणून कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळे कुटुंब निवृत्ती वेतनाचा सर्वांना लाभ मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. तर कर्मचाऱ्यांनी सेवा काळामध्ये मृत्यू झाल्यास अशा प्रकारे त्यांच्या कुटुंबांच्या निवृत्तीच्या वेळी निश्चित होणाऱ्या वेतनाच्या साठ टक्के रक्कम कुटुंब निवृत्ती म्हणून अदा करण्यात येणार असल्याची माहिती वित्त विभागाने सांगितली आहे. कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन पर्याय घेण्याचा एक पर्याय देण्यात आला आहे आणि तो पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन पर्याय घेण्याचा पर्याय राज्यातील कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शनच्या संदर्भात नवीन पर्याय व विद्यमान राष्ट्रीय पेन्शन योजना यांचा पर्याय घेण्याबाबत पर्याय असणार आहेत. याकरता कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या पर्यायाची निवड करता येईल. त्याचबरोबर माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याने देखील एका महिन्याच्या आत हा पर्यायची निवड करावी लागणार आहे. म्हणून सरकारने आता पुन्हा एकदा हा नवीन फॉर्म्युला आणला असल्यामुळे पुन्हा एकदा वादंग तयार होत आहे असं वाटतं आहे. आणि सरकारच्या मनात नेमकं पेन्शनच्या बाबत काय आहे अजूनही स्पष्ट झालं नसून अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद दिसत नाही. करता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.